मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील घोडबंदर येथील जुन्या वर्सोवा पुलावर आज दुपारी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. वेगात आलेल्या टँकरने लोखंडी ग्रिलचा कठडा तोडून थेट खाडीमध्ये कोसळत एक जीव घेतला. या अपघातात टँकर चालकाचा जागीच मृत्यू झाला असून टँकर संपूर्णपणे पाण्यात बुडाला आहे. प्राथमिक माहितीनुसार टँकर vasaiहून ठाण्याकडे निघाला होता. दरम्यान गुजरातहून मुंबईकडे येणाऱ्या लेनवर टँकरने पुढे चाललेल्या लाकडांनी भरलेल्या ट्रेलरला मागून जोराची धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की त्यानंतर गोंधळलेल्या टँकर चालकाने स्टीअरिंग वळवण्याचा प्रयत्न केला आणि गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं टँकर थेट पुलावरून खाली खाडीत कोसळला. अपघाताची माहिती मिळताच पोलीस आणि आपत्कालीन यंत्रणा तातडीने घटनास्थळी दाखल झाली. टँकर उचलण्यासाठी क्रेनच्या सहाय्यानं बचाव कार्य सुरू करण्यात आले. मात्र पाण्यात पूर्ण बुडालेला टँकर बाहेर काढण्यासाठी प्रशासनाला अडचणींचा सामना करावा लागत आहे.